सभापती महोदय, हा विषय मुंबईकरा मुंबईतल्या राहणाऱ्या झोपडपट्टीतल्या लोकांचा महत्त्वाचा विषय आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी चाळीस लाख झोपडपट्टीवासियांना घरं देण्याची घोषणा केली, त्याच्यातनं हे सगळं निर्माण झालं. सुरुवातीला ज्या वेळेला हे पहिलं प्राधिकरण बनवलं गेलं ते काय एस आर ए बनवलं गेलं नाही, ते ते एस आर डी म्हणून बनवलं गेलं. त्याच्या शिवशाही प्रकल्प आला, एस आर डी शिवशाही प्रकल्प, आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सुरुवातीला जी घरं बनवली गेली ती एकशे ऐंशी स्क्वेअर फीट आणि दोनशे वीस स्क्वेअर फीटची घरं बनवली गेली. आणि ही घरं बनवून आज वीस पंचवीस वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेलेला आहे, तीस तीस वर्ष झालेली आहे. या तीस वर्षामध्ये ह्या इमारती इतक्या जीर्ण झालेल्या आहेत, या इतक्या खराब झालेल्या बिल्डिंग आहेत आणि एस आर ए पेक्षाही आत्ता वाईट परिस्थितीमध्ये अशा या सगळ्या बिल्डिंग आहेत. या बिल्डिंग थोड्या थोडक्या नाही आहेत, या हजार बिल्डिंग मुंबईमध्ये या ज्या एस आर डी मध्ये किंवा शिवशाही प्रकल्प पुनर्वसनामध्ये या आहेत. दरेकर समितीने जो काय अहवाल दिलेला आहे, दरेकर समितीच्या अहवालामध्ये ह्याचा उल्लेख ओझरता उल्लेख आहे, परंतु हा दरेकर समितीच्या अहवालामध्ये हा जो हा जो चॅप्टर आहे, जसा एस आर एचा आहे, म्हाडाचा आहे, तसा एस आर डी म्हणून किंवा शिवशाही प्रकल्प म्हणून हा देखील अहवाल याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्यावा. हा जो नवीन या डी सी पी आर मध्ये, नवीन डी सी पी आर मध्ये या सगळ्याच्या तरतुदी आहेत, परंतु फक्त एस आर ए कडे हा प्रश्न दिला तर हा प्रश्न सुटणार नाहीये. या दरेकर समितीच्या अहवालाचं तुम्ही इम्प्लिमेंटेशन जेव्हा करताय तेव्हा दरेकर समितीच्या अहवालामध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत, जेव्हापासून हा प्रकल्प सुरू झाला, नाही तर होतंय काय, फक्त एस आर एचा विषय घेतला तर हे सगळे बाधित लोक जे हजार लोक आहेत जे आता अतिशय जीर्ण अवस्थेत राहत आहेत, कधी यांच्या बिल्डिंग पडू शकतात, ते त्यांना झोपडपट्टीची व्याख्या आता लागू होत नाही, कारण झोपडपट्टीतनं ते ऑलरेडी बिल्डिंगमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या सोसायट्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे ते एस आर एच्या व्याख्येत बसणार नाही. माझ्या मंत्री महोदयांना एवढी विनंती आहे की या सगळ्या हजार बिल्डिंगमध्ये एस आर डी मध्ये राहणारे लोक, शिवशाही प्रकल्पामध्ये राहणाऱ्या लोकांना आपण ह्या नवीन जे काय आपण तयार करताय, नवीन प्रकल्प तयार करताय, डी पी आर तयार करताय, नवीन धोरण तयार करताय, याच्यामध्ये सगळ्यांना इन्क्लूड करून घेणार का? आणि जो प्रश्न भाई जगताप यांनी मांडला, कोळीवाडे आणि गावठण हा विषय जो आहे हा गेले कित्येक वर्ष कळीचा मुद्दा ठरलेला आहे. आपण म्हणताय सीमांकन होत नाही तोपर्यंत हे करता येत नाही. सीमांकन करणार कोण? महसूल खातं. सीमांकन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटत नाहीये. त्याच्यामुळे ह्या सगळ्या यंत्रणा जोपर्यंत एकत्र आणत नाहीत, सीमांकन करून त्यांना जोपर्यंत त्यांचं स्टेटस देत नाही, आणि कोळी वाड्याचा आणि गावठाणांचा आजही प्रश्न असा आहे की त्यांचा तिथे पारंपरिक व्यवसाय चालतो, त्याच्यामुळे त्या नाही, त्याच्यासाठी कोळीवाडे आणखीन गावठाणांसाठी एक स्वतंत्र धोरण त्याच्या.
स्पेसिफिक मांडा, वेळेच वेळ मर्यादा.
सविस्तर या विषयाची चर्चा झाली आहे. या आपल्या कोळीवाडाची याची मोजणी पूर्ण झाली आहे.
आणि या पालघरमधल्या आणि मुंबईमधल्या जे काही उर्वरित कोळीवाडे आहे, नंतर कोकणातले, पहिल्या टप्प्यात आपण पालघर आणि मुंबईतले राहिलेले करतो आहे आणि मग कोकणातले संपूर्ण संपूर्ण मोजणी सरकार करणार आहे. आणि संपूर्ण मोजणी झाल्यावर त्यांना गावठाण दर्जा देऊन या कोळीवाड्याचे सर्व प्रश्न पुढच्या सहा महिन्यामध्ये यांना गावठाण दर्जा देण्याचं काम महसूल विभाग करणार आहे.
प्रसाद लाड.
एक एक मिनिट, मला एकत्र उत्तर द्या. एक मिनिट साहेब. अनिल अनिल साहेब अनिल साहेब मी एकत्र बोलतो ना, आम्ही बोलतो, एक मिनिट. हा, सभापती महोदय, दरेकर समितीचा दरेकर समितीचा जो अहवाल सबमिट झाला आहे त्यामध्ये सन्माननीय परब साहेबांनी जो विषय शिवशाही पुनर्विकास प्रकल्पाचा जो राबवला आहे, सांगितला आहे, तो त्याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कैलासवासी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या चाळीस लाख झोपडपट्ट्या पुनर्निर्माण करण्याचा जो विषय होता, ज्यामध्ये पहिली इमारत जी झाली होती, जी माननीय कैलासवासी मनोहर जोशी साहेबांनी भूमिपूजन केली होती, ती सुंदर कमलानगर प्रायोगिक तत्वावरती आपण स्वयं पुनर्विकासात डेव्हलपमेंटसाठी करतोय, हा विषय देखील त्या अहवालात आहे.